प्रत्येकाची बॉडी लँग्वेज ठरलेली असते. कोण आक्रमक असतो, कोण शिव्या देणारा असतो, कोण कुठेही काही शिव्या कुठच्याही भागात पवित्र स्थानी पण देऊ शकतो. भास्कर जाधव साहेब हे अनुभवी आहेत. त्यांनी संसदेतलं काम खरोखर त्यांचं त्यांच्या कामाकडे बघून मी काही चार गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करत असतो. वैयक्तिक ज्या ज्यावेळी आम्ही भेटतो त्यावेळी मला ते मदतच करत असतात किंवा गायडन्सच करत असतात. त्यामुळे ते काय बोलले तर काय वाईट बोलले असं काही नाही. त्यांनी माझ्याबद्दल सांगितलं तर चांगलंच सांगितलं ना, म्हणजे माझा प्रचाराचा एक भाग आहे तो आणि त्यांनी तो त्या पद्धतीने माझ्या बाबतीतला केला आहे. आता मी गोड बोलतो, मी गोड बोलतो याचा अर्थ कोणाचा लांगुल चालवून करणं, कोणाला गोड बोलून फसवणं, कोणाला गोड बोलून कुठेतरी अडचणीत आणणं, कोणाला ब नैतिकतेच्या आधारे कोणाला त्याच्या बाबतीत फसवणं, असली माझ्या बाबतीत एकही केस नाही. माझ्या आईचा माझ्यावर पूर्ण प्रभाव असल्यामुळे आईच्या सगळ्या हे आहेत की किती सोशिक राहणं, काम करत राहणं, कोणाच्याबद्दल तक्रार न देता आपलं काम करणं, आपण आपल्या कामाला बांधील राहणं आणि त्या पद्धतीने मी माझी एक प्रत्येकाची बॉडी लँग्वेज ठरलेली असते. कोण आक्रमक असतो, कोण शिव्या देणारा असतो, कोण कुठेही काही शिव्या कुठच्याही भागात पवित्र स्थानी पण देऊ शकतो, असंही असू शकतं. आपण कसं आहे, मी प्रत्येकाशी मला ज्यांनी शिव्या दिल्या आणि त्याच्याशी मी प्रेमाने बोलतो. मी काय निवडणुकीचा विचार करत नाही. निवडणुकीत काय होतंय काय नाही तो वेगळा भाग आहे. हा माझ्या स्वभावाचा भाग आहे आणि मला वाटतं मी एकोणीसला निवडून आलो ते हा माझ्या स्वभावाचा पण त्यातला काहीतरी भाग त्याच्यात उपयोगी असेल. कारण मी कधी माझ्या आयुष्यात कोणाचाही गैरफायदा घेतलेला नाही, कोणालाही गोड बोलून फसवलेलं नाही. अशी एकही तक्रार कोणी जरी आणली ते मी त्या माझ्या भूमिकेपासून समजा कोण बोलू शकतो. मी सौजन्याने प्रत्येकाशी वागत गेलो होतो. आणि मला तुम्हाला सांगायला आजच्या या बारे हे आहे की एकाही शिवसैनिकाने माझं काम एकोणीसमध्ये केलेलं नाही. एकाही शिवसैनिकांनी एक रुपयाही कोणाकडून, माझ्याकडून असेल किंवा माझ्या निगडीत कोणाकडून असेल, हा कोणीही केलेला नाही. हे पण मी प्रखरपणे सांगू इच्छितो. जे काही झालं ते लोकांनी ठरवून मतदान मला केलेलं आहे. त्यामुळे मी माझी स्वभाव आहे त्या स्वभाव माझ्यासाठी मला महत्त्वाचा आहे. आणि मी पुढेही किती अडचणी आल्या, कोणी माझ्यावर बोलला, चिडला, ते माझ्या स्वभावाप्रमाणेच मी वागणार आहे.
त्याचवेळी त्यांनी आणखी एक सांगितलं होतं की सरांनी आघाडीत जायची, म्हणजे आघाडी जर असते तर सव्वा लाखांनी ते आले असते.
तोही तेही माझ्या बाबतीतलं मेरिटच असेल ना. ही वस्तुस्थिती असते की समोर मग उमेदवार असतो नसतो, त्यामुळे त्यांचं ते गणित असेल.
प्रशांत यादवांचं आव्हान तुम्हाला कितपत वाटतंय?
हे निवडणुका म्हटल्या तर प्रत्येक गोष्टीचं आव्हान असतं. असं आपण ह्याचं आव्हान नाही, त्याचं आव्हान नाही, हा असता तर काय झालं, असं होत नसतं. निवडणुकीचं प्रत्येक निवडणुकीला समीकरणं बदलत असतात, वेगवेगळ्या पद्धतीने असतात. आणि प्रशांत जाधवकडे आज फायनान्शियल चांगलं आहे, नागरी पतसंस्थेचा फार मोठा आधार त्यांच्या मागे आहे, नागरी पतसंस्थेचे कर्मचारी वर्ग पण त्यांच्या पाठीशी आहे. आणि मग त्यामुळे सगळ्या गोष्टी ह्या गृहीत धरून आपली आपली ताप जी काही असते त्या पद्धतीने पुढे जायचं असतं. पण माझा माझ्या कामावर, माझ्या लोकांवर, माझ्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांवर प्रचंड विश्वास आहे. आणि ज्या पद्धतीने मी गेले अकरा सालापासून आज चोवीसपर्यंत जवळजवळ तेरा चौदा वर्ष अतिशय प्रामाणिकपणे आणि लोकांपर्यंत जाऊन मी काम केलेलं आहे. त्यामुळे मी लोकांशी निगडीत आहे. तुम्ही आज सकाळपासून देखील बघताय.